नमस्कार मी कीर्ती गायकवाड स्वागत आहे आपलं आय न्यूज ट्वेंटी एट मध्ये चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी धर्मवीर विचार मंचाचे चौथ्या दिवशी उपोषण मागे विविध मागण्या मान्य धर्मवीर विचार मंच संघटनेने विविध मागण्या समोर घेऊन एकोणीस ऑगस्ट रोजी तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते काल चौथ्या दिवसा अखेर दहावी मध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना त्याच कॉलेजमध्ये अकरावीला प्रवेश मिळावा खावडा पॉवर ट्रान्समिशन या कंपनीकडून शेतकऱ्यांना योग्य मोबदला मिळावा कुरुस देवघर रस्ता तात्काळ दुरुस्त व्हावा श्रीजी क्रेशर खदान रात्री सात ते सात बंद करावी अशा प्रमुख मागणी मान्य करत त्यांनी आपले उपोषण मागे घेतले वाडा कॉर्डिएटर वैभव आळशी सोबत जिल्हा प्रतिनिधी किरण दुपारे यांची रिपोर्ट काय सांगाल आपण पोषणाचा चौथा दिवस होता आणि उपोषणा कशा प्रकारे न्याय मिळाला आहे तुम्हाला काय वाटतंय धर्मवीर संघटना हे सातवं आंदोलन उपोषण आहे या तालुक्यामध्ये तलागल्यातले प्रश्न आदिवासी समाजासाठी ज्या समस्या आहेत त्याच्यासाठी प्रश्न वारंवार धर्मवीर संघटना या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये उचलत असते आज पाच ज्या मागण्या होत्या त्या पाच पाचवी मागण्या आपल्या पूर्ण झालेल्या आहेत मि आबार करतो। गेतली। दिला। मी सर्व शासकीय अधिकाऱ्यांचे आभार व्यक्त करतो त्या धर्म संघटनेच्या उपोषणाची दखल घेतली व आम्हाला चौथ्या दिवशी न्याय दिला असे सहकार्य त्यांचं राहील विशेषतः मी महिला कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन व्यक्त करतो की पाऊस सांगत होता तर मी राजा आहे पण महिलाही दाखवला या देशाच्या राजा महिला आहेत कारण एवढ्या पावसामध्ये शेकडोच्या संख्येने इथे ताण म्हणून राहिल्या आणि मागे गेल्या नाही हीच धर्मवीर संघटनेची ताकद आहे आणि पुढची वाटचाल आता आपला पंधरा दिवसात जेव्हा तहसीलदार इथे मोर्चा आहे नक्कीच तिथे महिलांचा और आदिवासी समाजाचा पूर्ण पाठिंबा असेल आज मी तहसीलदार साहेबांचे पोलीस डिपार्टमेंटचे पीडब्ल्यू डी शिक्षण अधिकारी व पाणी पुरवठा यांच्या मनापासून अभिनंदन व्यक्त करतो आभार मानतो व असंच सहकार्य धर्मवर संघटनेला असेल व प्रत्येक या तालुक्यातली समस्या ही धर्मवर संघटनेकडे येईल और आम्ही त्याच्यासाठी तात्पर्य तर आम्ही ती संघटना मार्गी लावायचा प्रयत्न करू आणि पत्रकार बंधूंचं पण मनापासून खूप खूप धन्यवाद की त्याही वेलोवेलीला आपल्या बातम्या लावल्या आपल्या बातम्या दाखवल्या प्रशासनाच्या कानावर डोळ्यातने आपली बातमी बघितली त्याही कानाने ऐकली त्याच्यामुळं हा न्याय भेटला मी त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो की त्यांच्या असंच मला सहकार्य पुढं लाभेल खूप खूप धन्यवाद